आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसच्या आमदार वर्षाताई गायकवाड आहेत. ताई, आज लोकसभे लोकसभेमध्ये एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन केलं आहे. कसं पाहता या घटनेकडे? कदाचित इतिहासामध्ये पहिल्याच एवढ्या पहिल्याच वेळी एवढ्या खासदारांचं निलंबन झालं असेल.
आम्ही सांगतोय की लोकशाही सस्पेंडेड आहे. लोकशाहीसाठी हा जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटतं की खूप चिंतनाची आवश्यकता झाली आणि जनतेने सुद्धा चिंतन करण्याची आवश्यकता आहे. जी संसद ही आपल्या सगळ्यांचं माहिती आहे की ज्या ठिकाणी या देशाची संविधान मांडलं गेलं किंवा ज्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी खासदार त्या ठिकाणी बसतात आणि ते कशाबद्दल सस्पेंड केले हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. त्यांनी त्या संसदेच्या सुरक्षिततेबद्दल प्रश्न विचारला की या संसदेमध्ये अशा तऱ्हेने लोक घुसतात, त्या ठिकाणी धूर टाकतात आणि त्यावर जर प्रश्न विचारला, गृहमंत्री महोदयांनी तिथे येऊन निवेदन करावं हे जर प्रश्न विचारला, गृहमंत्री महोदयांनी तर स्वतः स्वतःहून त्या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे होता, कारण त्यांची जबाबदारी होती की तिथे सुरक्षा प्रदान करणं. म्हणजे या काळामध्ये मला बघायला सांगायला पाहिजे की जनतेचे प्रश्न, संसदेमधले प्रश्न जर तिथे मांडायचे नाहीत, सुरक्षेचे प्रश्न तिथे मांडायचे नाहीत, तर संसदेमधल्या खासदारांनी जर त्या ठिकाणी बोलायचंच नसेल तर ही लोकशाही आहे का? आणि जर लोकशाही नसेल तर मला या ठिकाणी बोलायला पाहिजे की ज्या तऱ्हेने हे वातावरण चाललेलं आहे आणि खासदारांना सस्पेंड करण्याचं चाललेलं आहे, ते पण विरोधी पक्षाच्या खासदारांना, ज्या खरं तर खासदारांनी पत्र दिलं त्या खासदारावर कुठली कारवाई नाही, ज्या ठिकाणी ते शिरले त्याच्यानंतर तिथल्या गृहमंत्र्यांचं कुठलंही स्टेटमेंट नाही किंवा राजीनामा नाही. म्हणजे ही जी परंपरा चालली, देशाचे पंतप्रधान तर आम्ही नेहमीच बघतो की ज्या वेळेला बोलायचं त्याच वेळेला बोलतात, बाकीच्या वेळेला ते बोलत नाही, ते मुख्य धोरण त्या ठिकाणी स्वीकारण्याचं काम करतात. परंतु लोकशाहीसाठी जनतेने समजलं पाहिजे आणि माझं जनतेला आव्हान आहे की अशा तऱ्हेने खासदारांचं सस्पेंड होणं आणि तेही ज्या वेळेला संसदेमध्ये लोक घुसले त्या संदर्भामध्ये, सुरक्षा संदर्भामध्ये प्रश्न विचारत असताना उद्या देशावर हल्ला होईल, मग संसदेतल्या लोकांनी विचारायचं नाही खासदारांनी? एकदा ठरवून घ्या की विरोधकांनी काही बोलायचंच नाही तर मग ही संसद कशाला, निवडणुका कशाला लढायच्या? हे काय हुकुमशाही राज्य आहे का?
पण ताई, हे सर्व का होतं असं तुम्हाला वाटतंय? कारण जे खासदार होते त्यांची भूमिका मांडत होते, मात्र थेट निलंबन हे सगळं का होतं असं का वाटतंय तुम्हाला?
कारण लोकशाही मानायचीच नाही. मी म्हणून म्हटलं लोकशाही सस्पेंडेड केली, लोकशाही मानायचीच नाही. लोकशाहीमध्ये प्रश्न विचारायचा अधिकार विरोधकांना असतो आणि त्याचं उत्तर द्यायचं असतं, जबाबदारी घ्यायची असते सरकार म्हणून. तुम्ही जबाबदारी घेतली? पहिले तर तुम्ही त्या खासदाराला सस्पेंड करायला पाहिजे होतं, तुम्ही आमच्या खासदाराला सस्पेंड करताय प्रश्न विचारताय म्हणून. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की गृहमंत्र्यांनी त्वरित राजीनामा दिला पाहिजे या प्रकरणामध्ये. आणि अमित शहानी याच्यावरती काय भूमिका घेतलेली आहे की खासदारांना सस्पेंड करण्याची, म्हणजे दबावाचं तंत्र तुम्ही करताय, लोकशाहीचा आवाज बंद करण्याचा बंद प्रयत्न करताय, विरोधकांचा आवाज प्रयत्न करताय, संविधानाला पाय धुळे तोडण्याचा प्रयत्न करताय, पण ते होणार नाही, लक्षात ठेवा.
खूप खूप धन्यवाद ताई Saam टीव्हीशी बात केल्याबद्दल. या होत्या वर्षाताई गायकवाड, ज्यांनी असं सांगितलं की भाजप हे लोकशाही दाबण्याचा प्रयत्न करतायत. कॅमेरामॅन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.